याच्यामध्ये विशेष करून जे साधारण अडीचशे प्रकल्प आपले जे अनेक वर्ष प्रलंबित होते, त्या प्रल त्या प्रकल्पित प्रलंबाला प्रकल्पांना चालना द्यायचं काम झालं, त्याला आता मूर्त स्वरूप प्राप्त होत आहे. Ease of doing बिझनेसमध्ये या सगळ्या प्रकल्पांना आता पूर्णत्वे पूर्णत्वाला जात आहेत. दुसरं, आपण एक पंप स्टोरेज पॉलिसी आणलेली आहे. माननीय देवेंद्रजी मुख्य त्यांनी या खात्याचे मंत्री असताना ऊर्जा मंत्री म्हणून तेच आहेत. तर आपण राज्यामध्ये साधारण या माध्यमातून साधारण दोन लाख एकाहत्तर हजार कोटी रुपयाची गुंतवणूक या पंप स्टोरेज पॉलिसीच्या निमित्तानं आपण आणतोय, की ज्यामुळे राज्य विजेच्या करता स्वयंपूर्ण होईल आणि त्यामध्ये बहुतांशी ठिकाणी आता करार झालेले आहेत. तो एक मोठं मोठी उपलब्धी आपल्या जलसंपदा मंत्रालयाच्या माध्यमातून करण्यात आली. आणि मग अशा वेगवेगळ्या स्तरावर जलसंपदा विभागाने जी का कामाची दखल केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाने घेतली आणि त्यामुळे आपल्या राज्याला प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाला.
अ, सर, अ, महाराष्ट्रातले नेते आहेत रोहिणी खडसे, त्यांनी म्हटलंय सत्ताधाऱ्यांची वृत्ती म्हणजे हम करे तो राजनीती, तुम करे तो घर घराणेशाही. अनेक भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी आपल्या कुटुंबियांना तिकीटं दिलेली आहेत. जर विरोधी पक्ष करतात तेव्हा त्यांना घरे घराणेशाही सोबत जातं आणि तुम्ही करता म्हणजे भारतीय जनता पक्ष करता तेव्हा ते राज, राज, रा- राजकारण होतं.
नाही, असं घराण्याशाहीच्या आरोपाला माझ्या दृष्टीने काही अर्थ नाही आहे. ज्या घरामध्ये कर्तृत्वान लोक असतात त्यांना शेवटी आयुष्य त्यांना राजकारणात संधी मिळाली पाहिजे. त्या घरात तो जन्माला आला म्हणून त्याला संधी नाकारणं चुकीचं आहे.
पण विरोधी पक्षांबाबत होतं तेव्हा मात्र भाजपचा सूर एकदम वेगळा असतो या बाबतीत.
असं आहे की मला स्वतःचा अनुभव सांगितला पाहिजे. मी ज्या सुरुवातीला राजकारणात आलो सत्याऐंशीच्या दरम्यान, त्यावेळी सगळ्यांनी घराणेशाहीचा आरोप झाला केला. नंतर सगळ्यांच्याच घराण्यातली मुलं पुढे आली. त्याला वेळ लागतो, काळाच्या वेगा काळाच्या वेगात त्याची उत्तर मिळायला वेळ लागतो. स्वतः राज्यातल्या ज्येष्ठ नेत्यांनी त्यावेळी आमच्यावर माझ्यावर आरोप आमच्या वडिलांना आरोप केला होता. नंतर त्यांची मुलं आली, पुतणी आली, सगळी झाली राजकारणामध्ये. त्यामुळे घराणेशाहीचा मुद्दा राहिला आता संपुष्ट आलेला आहे.
साहेब, मंत्रालयाबाबतचं एक आहे.
कोण ज्येष्ठ नेते राज्यातले?
हां,
राज्यातले
राज्यातले ज्येष्ठ
नाही तर ते आपल्याला माहिती आहे, आपण त्याचं, परंतु घराणेशाहीचा आरोप माझा तकलादू आहे. मला वाटतं तरुण पिढी जर कर कर कर्तव्यक्षम असेल, त्यांच्यामध्ये कर्तृत्व असेल तर त्यांना संधी दिली पाहिजे ना.
अ, सर, बेचाळीस कोटीचा मुद्रांक भरण्यासाठी अमोनिया कंपनीला सात दिवसाची मुदतवाढ मिळाली. पार्थ पवार हे अजित पवारांचे पुत्र असल्यामुळे हे सात दिवसाची मुदतवाढ मिळाली का?
हे एक लक्षात घ्या की सरकारनं आता ह्या सगळ्या व्यवहार रद्द करून या संदर्भात कारवाईला सुरुवात केली आहे. आता ही रक्कम भरण्यासाठी सरकारने काही रक्कम माफ नाही केलेली आहे. रक्कम भरण्यासाठी मुदतवाढ देणं काही मला वाटत नाही की काही त्यात काय अडचण. आपण अनेक सरकारच्या रकमा वसुलीकरता मुदतवाढ देत राहतो. त्यामुळं जर सरकारची रक्कम आता वसूल होणारच आहे तर त्यासाठी थोडा कालावधी दिला. मला वाटतं मात्र एक लक्षात घेतलं पाहिजे की याच्या संदर्भामध्ये कुठं माफी कुठं करण्यात आलेली नाही आहे, वसुली कारवाई सरकार करते.
सर, हाच हाच.
सर, तुम्ही
अनेक ठिकाणी तुम्ही
प्रश्न आहे, हाच केस आहे सर. झी चोवीस तासने हा उघडीस केलेला जो पुणे जमीन गैरव्यवहार होता त्या प्रकरणात आज अहवाल येणार आहे. मात्र जे अनियमिततेबद्दल वेगळ्या वेगळ्या ज्या गोष्टी झाल्यात त्याला घेऊन पण अहवाल सादर होणार आहे. तर न्याय मिळणार का? कारण की एका कॉमन मॅनला या इतक्या इझिली हे मिळणार नाही. पार्थ पवार होता म्हणून हे मिळालं गेलं, तर ह्याला कुठे न्याय मिळणार?
असं की स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणात लक्ष घातलेलं आहे, वेगवेगळ्या स्तरावर त्याची कार्यवाही सुरू आहे. मला वाटतं एकदा अंतिम अहवाल येऊ देत, मग त्याच्यावर आता राज्य सरकार काय करायचं काय नाही याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री घेतील.
सर, तुम्ही अनेक ठिकाणी मित्रपक्ष म्हणून शिवसेनेला, म्हणजे एकनाथ शिंदेचा पक्ष असेल, अजित पवार यांचा पक्ष असेल, यांना एकत्र घेऊन इथून मागच्या काळामध्ये राजकारण केलं, पण आता अनेक ठिकाणी तुम्ही त्यांना सोडून दिल्याचं बघायला मिळते. बच्चू कडू तुमच्यावर टीका करतायत, ते म्हणतात भाजपची वृत्तीच आहे, सोबत घ्यायचं आणि त्यांना संपवून टाकायचं.
असे आजकाल काय आहे की सरकारी योजनेमध्ये सरकारमध्ये राहून फायदे घ्यायचे आणि मग सरकारच्या विरोधात जाऊन मग वेगळी भूमिका मांडायची. मला वाटतं याच्यात काही म्हणजे राजकीय परिपक्वता नाही त्याला म्हणता येणार. ठीक आहे, तर प्रत्येकाने एक राजकारणाची भूमिका निश्चित केलेली आहे. कोणाला असं वाटतं की आपण व्यक्तिद्वेषानं बोलावं, काही नाही, राजकीय भूमिका कोणी मांडत नाही ना. फक्त मग भाजपाने फक्त उपयोग करून घेतला वगैरे हे जे आरोप तकलादू आहेत. म्हणजे मला वाटतं राजकारणामध्ये आपण फायदे घेताना आपल्याला ते लक्षात आले, आपल्याला ते फायदे घेताना लक्षात आलं नाही. पण असं आहे की मी म्हटल्याप्रमाणे राजकीय भूमिका घेताना त्या ती त्याच्यामध्ये स्पष्टता पाहिजे. दुर्दैवानं आज ती महाराष्ट्रात दिसत नाही.
सर, नगर परिषद आणि
सर, तुमच्या शेजारी तुमच्या तुमच्या शेजारच्या मतदारसंघामध्ये संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात जे काँग्रेसचे मोठे नेते आहेत, त्यांचाच राष्ट्रीय नेते आहेत, त्यांच्याच पक्षाचा उमेदवार तिथं नगरपालिकेमध्ये दिसत नाही.
राष्ट्रीय नेते आहेत,
का सत्यजित तांबे यांनी वेगळीच चूल मांडलेली आहे, त्यांचाच भाचा सचिन तांबे त्यांनी मात्र वेगळी चूल मांडली आहे.
त्यांच्याकडे पक्षात चिन्ह नाही म्हणतो असं आमच्या कानावरती आहे.
असं आहे की काँग्रेस आता राज्यात नव्हे तर देशातून हद्दपार होण्याची वेळ आलेली आहे. हे संगमनेर छोटं उदाहरण आहे, परंतु आज बिहारची काय स्थिती आहे. मला वाटतं काँग्रेसच्या नेत्यांनी आता हताश होऊन मला वाटतं आता राजकीय संन्यासाकडे वाटचाल केलेली दिसते असे निर्णय पाहिल्यानंतर.
सर, राज्यामध्ये नगर परिषद आणि नगरपंचायतच्या निवडणुकांचं नॉमिनेशन संपलेलं आहे. अनेक ठिकाणी जर बघितलं तर जे एकमेकाच्या विरोधात लढतात ते आता त्यांनी जवळ आलेले आहेत. शिवसेना विरुद्ध शिवसेना लढाई पाहायला मिळते, पण आता दोन्ही शिवसेना एकत्रित निवडणूक लढताना अनेक ठिकाणी पाहायला मिळत आहे.
नाही, मला वाटत नाही आता अशी काही परिस्थिती असेल. शेवटी स्थानिक स्थितीमध्ये कार्यकर्त्याचा काय आग्रह असतो काय नाही, त्या ठिकाणी बऱ्याच वेळा मग लोकल आघाड्या तयार होतात, विकास आघाड्या तयार होतात. त्यामुळे मला वाटतं काही राज्य पातळीवर मात्र महायुतीतून आम्ही एकत्रच आहोत, एक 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 संघ आहोत, त्याच्यामध्ये काही शंका घ्यायचं कारण नाही.
सर, विनोद गंगाने जो आहे तुळजापूरमध्ये ड्रग्ज प्रकरणात जमीन जामीनवर सुटलेला माणूस आहे, त्याला भाजपने ज्या प्रकाराने नगराध्यक्षासाठी उमेदवारी दिली आहे त्याला घेऊन जे बोलणं सुरू आहे आणि खळबळ कुठे ना कुठे दिसून येते.
सर, एक प्रश्न असा आहे
कारण ज्याच्यावरती तुमचा पक्ष इथून मागे आरोप करायचा त्यांनाच आता उमेदवारी देत आहे, अशाही पद्धतीची टीका होते.
नाही, मला त्याची कल्पना नाही आहे.
सर सर
सर सर एक प्रश्न असा आहे की त्या पार्थ पवारांच्या विषयामध्ये सर तुम्ही स्वतः महसूल मंत्री होतात, तुम्हाला अनेक म्हणजे तुमचा अभ्यास आहे या सगळ्या विषयात, त्या व्यवहारामध्येच अनेक गडबडी झाल्या होत्या, तर कुठेतरी महसूल विभागाने दुर्लक्ष केलं असं वाटतं का तुम्हाला, तुमचा अनुभव लक्षात?
सर, एक एक मंत्रालयाच्या
नाही, मला वाटत नाही. म्हणजे शेवटी मंत्रालय स्तरापर्यंत आल्यानंतर तिथं तर स्पष्ट त्या प्रकार ह्या हे प्रकरण नाकारलं गेलेलं आहे. परंतु आता खालच्या स्तरावर तिथं काय ठरलं आहे, काय घडलं आहे, कोण कोणत्या अधिकाऱ्यांच्या स्तरावर तो त्या अधिकाऱ्याचा दुरुपयोग करून घडलं आहे, आता त्याची स्वतः मी म्हटल्याप्रमाणे स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत. मग सत्य बाहेर येईल त्याच्यात.
सर, जलजीवन मिशन थ्रूचे निधी महाराष्ट्राला
मनोज जरांगे सर,
केंद्राचा निधी हजारो कोटींचा अडकलेला आहे
बद्दल काय?
एक मिनिट
जलजीवन मिशनचा.
नाही, जलजीवन मिशनच्या बाबतीमध्ये काय आहे की सध्या जे आपल्या राज्याने अतिशय चांगलं काम केलेलं आहे, तर मला वाटतं जो निधी उपलब्ध भारत सरकारकडून आवश्यकता आहे त्याची कमिटमेंट आहेच आहे. हर घर जल जी घोषणा आदरणीय प्रधानमंत्र्यांनी केली आहे त्याला अनुसरूनच राज्यामध्ये एक मोठं काम झालं आहे.
सर, मनोज जरांगेचा दावा आहे धनंजय मुंडे आठ दिवसापासून फरार आहेत आणि ते हेही सांगतायत धनंजय मुंडेंनी अजित पवारांकडे कडे चौकशीपासून दूर ठेवण्याची विनंती केली म्हणून हे सगळं आता सध्या जे दिसतंय ते.
कारण धनंजय मुंडेवरती गंभीर आरोप केले होते मनोज जरांगे पाटलांनी.
असं आहे, त्याच्या संदर्भात आता सरकारची भूमिका स्पष्ट झालेली आहे, आरोपी अटक झालेले आहेत त्या प्रकरणामध्ये. ती दुर्दैवी घटना होती की माननीय जरांगे पाटलांच्यावर अशा प्रकारचा प्राणघातक हल्ला कट रचला जातो आहे, हे तर निषेधार्हच होतं. परंतु आता त्या संदर्भात जे आरोपी अटक झाले आहेत त्याच्यावर चौकशी होते, चौकशी होईल ना आता.
अनेक ठिकाणी तुम्ही तुमच्याच मित्रपक्षांची कोंडी केल्याचं बघायला मिळते. सांगोल्यामध्ये शहाजीबापू पाटलांनी गंभीर आरोप केले. ते म्हणतात की ही एखाद्या आबलेवरती बलात्कार केल्यासारखी भाजपची वागणूक असते आम्हाला स्थानिक पातळीवर.
मला कल्पना नाही, पक्ष पक्ष त्याची दखल घेईल.